नमस्कार, आपला महाराष्ट्र या कार्यक्रमात मी अजिंक्य खानविलकर आपल्या सर्वांचं अगदी मनापासून सहर्ष स्वागत करतो. आपल्या महाराष्ट्रातील रंगतदार घडामोडींचा रंगतदार नजराणा मी आपल्या सर्वांसाठी पुन्हा एकदा घेऊन आलो आहे. आपला महाराष्ट्र असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा आपल्याला एक तारीख नेहमी लक्षात येते, ती म्हणजे 1 मे. 1 मे अर्थात महाराष्ट्र दिन, ज्या दिवशी आपल्या महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेच्या स्मरणार्थ दरवर्षी हा दिवस अतिशय उत्साहाने साजरा केला जातो. यावर्षीही तितक्याच उत्साहाने साजरा करण्यात आला. चला या ऐतिहासिक दिवसाच्या उत्सवाची काही रोमहर्षक क्षणचित्र पाहूया. 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. 1 मे रोजी संपूर्ण महाराष्ट्रात महाराष्ट्र दिन अतिशय उत्साहात साजरा केला गेला. राज्यात विविध ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेसाठी बलिदान देणाऱ्या हुतात्म्यांना यावेळी अभिवादन करण्यात आलं.
आपला वैशिष्ट्यपूर्ण असा गणवेश आणि वाद्यांनी आपला हा सारा परिसर हेलारून टाकणारा आणि अवतार झाला.
आपण ज्या समाजात राहतो त्या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, या भावनेने विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. कुर्ला येथील मनराज प्रतिष्ठान संचालित महाशिला क्लिनिकचा द्वितीय वर्धापन दिन सोहळा नुकताच कुर्ला इथल्या कच्छी विसा ओसवाल जैन सभागृहात आयोजित करण्यात आला आणि या प्रसंगी प्रख्यात समाजसेवक डॉक्टर प्रकाश बाबा आमटे आणि डॉक्टर मंदाकिनी आमटे हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. चला या वर्धापन दिन सोहळ्याची काही क्षणचित्र पाहूया.
या वर्धापन दिनाच्या प्रसंगी गरजूंच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणं हे आरोग्य सेवेचं उद्दिष्ट असतं असं सांगून डॉक्टर आमटेंनी हेमलकसा जंगलातील आपल्या रुग्णसेवेच्या अनुभवांना उजाळा दिला. मनराज प्रतिष्ठानचे विश्वस्त मनोज नाथानी यांनी माशिला क्लिनिकच्या स्थापनेमागील भूमिका स्पष्ट करून मागील 2 वर्षातील उपक्रमांचा आढावा घेतला. या प्रसंगी बाबा आमटे यांचं जीवनकार्य या विषयावर आयोजित बालचित्रकला स्पर्धेला कुर्ला परिसरातल्या शाळांनी विद्यार्थ्यांचा मोठा प्रतिसाद मिळाला. विजेत्यांना पुरस्कार आणि प्रमाणपत्रांसह गौरवण्यात आलं.
आई वडील मुलाला मोठे करतात आणि मुलं नंतर त्यांना वृद्धाश्रमात पाठवतात. तर हा माणूस बदलू शकतो, मुलं बदलू शकतात, पण प्राण्यांनी जे क्रूर आहे, ज्यांनी हिंस्र आहे असं आपण समजतो, ते अजूनही 50 वर्षात मी जिवंत आहे त्याचं उदाहरण आहे की ते प्रेमाने वागतात आहे. आणि याच्यामध्ये भीती आणि प्रेम, जिथे भीती आहे तिथे प्रेम नाही असं बाबा म्हणायचे. त्यामुळे ही भीती पहिले घालवली आणि मग त्याचे रिझल्ट असे आहे की इथे सगळ्या प्रकारचे प्राणी.
गेल्या काही दिवसात अतिशय उत्साहवर्धक असा दिवस कुठला होता सांगा? अर्थात श्री रामनवमीचा. प्रभू श्रीरामांचा हा जन्मोत्सव फक्त महाराष्ट्रातच नाही किंवा फक्त भारतातच नाही तर संपूर्ण जगात अतिशय जल्लोषात साजरा करण्यात आला. संपूर्ण विश्व हे श्रीराममय झालं होतं. चला श्री रामनवमीची आपण मंगलमय झलक पाहूया आणि पुन्हा एकदा रामभक्तीत तल्लीन होऊया. श्री रामनवमी सर्वत्र अतिशय उत्साहात आणि आनंदात साजरी करण्यात आली. श्रीराम भक्तांचा उत्साह आणि आनंद पाहण्यासारखा होता. सकाळपासूनच मंदिराबाहेर रामभक्तांची गर्दी ओसंडून वाहत होती. प्रभू श्रीरामाचे रूप डोळ्यात साठवून घेताना प्रत्येक भक्त आनंदात हरवून गेला होता. बऱ्याच ठिकाणी प्रभू श्रीरामांची वाजत गाजत पालखी आणि मिरवणूक काढण्यात आली, ज्यात भक्तगणांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. महाराष्ट्रातील रंजक घडामोडींची सफर अशीच सुरू राहील. तत्पूर्वी आपण घेऊया एक छोटीशी विश्रांती. तुम्ही कुठेही जाऊ नका, बघत रहा आपला महाराष्ट्र. पुन्हा एकदा आपला महाराष्ट्र या तुमच्या आवडत्या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत.
आपलं आयुष्य सदैव निरनिराळ्या रंगांनी भरलेलं असतं आणि आपणही त्यात उत्तरोत्तर आणखी रंग भरत असतो. काही कलाकार सुद्धा त्यांच्या कलेच्या माध्यमातून विविध रंग त्यात भरत असतात. आता या प्रस्तावनेवरून तुम्हाला नक्कीच लक्षात आलं असेल की मी तुम्हाला एक अप्रतिम चित्र प्रदर्शनाला घेऊन जाणार आहे. हो, बरोबर ओळखलं. 6 ललित कलाकारांच्या एकत्रित कलाकृतीतून साकारलेलं अनंत हे प्रदर्शन नेहरू सेंटर सर्क्युलर कलादालनात प्रदर्शित करण्यात आलं. चला या कलाविष्काराची रंगतदार सफर करूया. 6 कलाकारांच्या एकत्रित कलाकृतींचे अनंत हे प्रदर्शन दिनांक 9 एप्रिल 2024 पासून नेहरू सेंटर सर्क्युलर कलादालन येथे आयोजित करण्यात आलं. ACP Shri Sunil Bhamre, चित्रकार श्री सुरेश भोसले, कला दिग्दर्शक श्री दिगंबर तळेकर, डिस्कवरी ऑफ इंडियाचे मुख्य प्रभारी श्री इम्तियाज सर, स्टार प्रवाहाचे क्रिएटिव्ह हेड श्री अभय दखने यांच्या हस्ते या अनोख्या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं.
एक बाई जी म्हणजे आपली गावाकडची बाई, तिचं आणि मुंगीची तुलना केली की दोन्ही अन्नासाठी कसे झटतायत, अशी वेगवेगळी संकल्पना आहे. तर कलाकार कुठे किती विचार करू शकतो. मला तर काही पेंटिंग थोडं असं वाटलं की अर्धा तास तिथंच बसून राहावं किंवा उभं राहावं, पण मनशांतीसाठी अतिशय गरजेचं आहे. आजच्या स्ट्रगल जी लाईफ आहे, आपली धावपळीचं जीवन आहे, तिथे कुठेतरी कला असली पाहिजे.
आता तुमच्यासाठी अतिशय कठीण प्रश्न, बघूया तुम्ही उत्तर देता का. प्रभू श्री रामाचा लाडका आणि परमभक्त कोण? अरे वा, तुम्ही तर लगेच उत्तर दिलं. बरोबर, हनुमान म्हणजे आपला मारुतीराया. आपल्या या लाडक्या मारुतीरायाचा जन्मोत्सव म्हणजे हनुमान जयंती, जी सर्वत्र अतिशय उत्साहात साजरी करण्यात आली. चला हनुमान जयंतीचा हा उत्साहवर्धक सोहळा आपण पाहूया. बोला जय बजरंगबली. सर्व हनुमान मंदिरात अगदी पहाटेपासून हनुमानाच्या दर्शनासाठी भल्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. लाडक्या मारुतीरायाचं रूप डोळ्यात साठवून घेण्यासाठी भक्तगण आतुर झाले होते. हनुमान जयंती निमित्त विविध कार्यक्रम आयोजित केले गेले होते. काही ठिकाणी सामाजिक उपक्रम सुद्धा राबवले गेले.
लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजे पत्रकारिता. पत्रकारितेच्या क्षेत्रात काळानुरूप विविध पैलू निर्माण होत गेले. पत्रकारिता म्हणजे समाजातील वैविध्यपूर्ण घटनांचा आरसा. या पत्रकारितेच्या क्षेत्रात उत्तुंग कार्य करणाऱ्यांना कर्जत माथेरान प्रेस क्लबच्या माध्यमातून स्वर्गीय संतोष पवार स्मृती राज्यस्तरीय पत्रकारिता पुरस्कार दिला जातो. चला या पत्रकारिता पुरस्काराची रंजक झलक पाहूया. दिनांक 25 एप्रिल रोजी माथेरान येथे आयोजित केलेल्या भव्य कार्यक्रमात ज्येष्ठ पत्रकार श्री महेश म्हात्रे यांना स्वर्गीय संतोष पवार स्मृती राज्यस्तरीय पत्रकारिता पुरस्कार 2024 प्रदान करण्यात आला. तर त्यांच्यासोबत खोपोलीचे ज्येष्ठ पत्रकार श्री भाई ओहाळ यांना स्वर्गीय सुनील उर्फ दादा दांडेकर स्मृती जिल्हास्तरीय पत्रकारिता पुरस्कार 2024 आणि दैनिक सकाळचे प्रतिनिधी श्री अजय कदम यांना स्वर्गीय धर्मानंद गायकवाड स्मृती तालुकास्तरीय पत्रकारिता पुरस्कार 2024 प्रदान करण्यात आला. आपल्या आयुष्यातलं सर्वात अमूल्य असं दान कुठलं? अर्थात रक्तदान. सर्वच इस्पितळात नेहमी रक्ताची खूप आवश्यकता असते, म्हणूनच ठिकठिकाणी रक्तदान शिबिरं आयोजित केली जातात. अनिरुद्ध अकॅडमी ऑफ डिझास्टर मॅनेजमेंटतर्फे नुकतंच रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. चला या रक्तदान शिबिराची काही क्षणचित्र पाहूया आणि या स्तुत्य उपक्रमाबद्दल जाणून घेऊया. Aniruddha academy of disaster management, Dilasa medical trust and rehabilitation centre आणि इतर संलग्न सहयोगी संस्थेतर्फे हे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. दरवर्षी एप्रिल महिन्यात रक्तपेढींना मदत करण्याच्या हेतूने हे शिबिर आयोजित केलं जातं. यावर्षी मुंबईतील 30हून अधिक रक्तपेढ्या या शिबिरात सहभागी झाल्या होत्या. यावर्षी 21 एप्रिलला इंडियन एज्युकेशन सोसायटीच्या न्यू इंग्लिश स्कूल, सरकारी वसाहत, खेरवाडी, वांद्रे इथे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
त्याला रक्तदात्यांचा पुन्हा एकदा अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला होता. अशा प्रकारचं रक्तदान शिबिर या संस्थेतर्फे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यात आणि भारतातील विविध राज्यात आयोजित करण्यात आले.
आणि याचा फायदा खूप पेशंटना होत असतो आणि संपूर्ण रुग्णालयाला होतो, कारण ह्या वेळेला ब्लड कुठेच मिळत नाही. पूर्ण मुंबईमध्ये शॉर्टेज झालेला असतो, लोक वणवण भटकत असतात रक्तासाठी. आणि अशा वेळेला ही जेवढी फार मोठी मदत आम्हाला आपल्याकडून मिळते सगळ्यांकडून, हे फार मोठं गिफ्ट आहे तुमच्याकडून आम्हाला.
अशा प्रकारचं रक्तदान शिबिर या संस्थेतर्फे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यात आणि भारतातील विविध राज्यात सुद्धा आयोजित करण्यात येतं. या स्तुत्य उपक्रमाला मनापासून सलाम. या मस्त घडामोडी बघता बघता आता घेऊया एक छोटीशी विश्रांती, पण तुम्ही कुठेही जाऊ नका, बघत रहा आपला महाराष्ट्र. पुन्हा एकदा तुमच्या आवडत्या कार्यक्रमात मनापासून स्वागत आहे, ज्याचं नाव आहे आपला महाराष्ट्र. सध्या सर्वत्र एका शब्दाचा खूप बोलबाला सुरू आहे, तो म्हणजे AI, artificial intelligence, अर्थात कृत्रिम बुद्धिमत्ता. AIचा वापर करून विविध क्षेत्रात प्रगती सुरू आहे आणि काही क्षेत्रामध्ये याचा वापर करून कशी प्रगती करता येईल यावर चर्चा सुरू आहे. याच अनुषंगाने Bombay Hospital Institute of Medical and Science यांनी 28 एप्रिल रोजी नॅशनल अकॅडमी ऑफ इंडियाची मध्यवर्ती परिषद आयोजित केली. चला या परिषदेची वैशिष्ट्यपूर्ण झलक पाहूया.
या परिषदेला नॅशनल अकॅडमी ऑफ मेडिकल सायन्सचे पदाधिकारी उपस्थित होते. महामहिम राज्यपाल श्री रमेश बैस यांच्या हस्ते इतर मान्यवरांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलनाने परिषदेची सुरुवात झाली. बॉम्बे हॉस्पिटल ट्रस्टचे वैद्यकीय सेवा संचालक डॉक्टर राजकुमार पाटील यांनी परिषदेचं उद्घाटनपर भाषण केलं. बॉम्बे हॉस्पिटल ऑर्थोपेडिक्स विभागाचे प्रमुख डॉक्टर ML सराफ यांनी अध्यक्षांच्या अनुपस्थितीत अध्यक्षांच्या लिखित भाषणाचं वाचन केलं. वरिष्ठ plastic surgeon Padmashri doctor Ashok Gupta यांनी वैद्यकीय प्रशिक्षणात AI अर्थात कृत्रिम बुद्धिमत्तेचं स्थान हे परिषदेची मुख्य संकल्पना मांडली. नंतर महामहिम राज्यपालांच्या हस्ते या कार्यक्रमाच्या ई बुकचं लोकार्पण करण्यात आलं. राज्यपालांच्या हस्ते या क्षेत्रातील विविध मान्यवरांचा सत्कार करण्यात आला आणि त्यानंतर महामहिम राज्यपाल श्री रमेश बैस यांनी उपस्थितांशी आपल्या भाषणातून संवाद साधला.
चिकित्सा विज्ञान के क्षेत्र में बहुत तेज गति से परिवर्तन हो रहे हैं. परिवर्तन की यह गति बढ़ती ही रहेगी. इसलिए आप सब हमेशा कुछ नया सीखने और कुछ नया करने का उत्साह बनाए रखें. आर्टिफिशियल इंटेलिजेंस पर मध्यावधि कॉन्फ्रेंस एक उत्कृष्ट पहल है, जिसके लिए सभी संयोजक बधाई के पात्र हैं. मेरा मानना है कि अनुभवों और सफलता की कहानियों को साझा करने के लिए ऐसे सम्मेलन नियमित आधार पर आयोजित किए जाने चाहिए.
या परिषदेला जगभरातून वैद्यकीय आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे तज्ज्ञ आवर्जून उपस्थित होते.
Good morning, everyone. This is a meeting organized by Bombay Hospital Institute of Medical Sciences along with the National Academy of Medical Sciences. And the subject of this meeting is artificial intelligence, which is such an important concept at this point in time. We have very eminent speakers for this meeting, and we also have 5 workshops where the Powai IIT doctors will actually teach the medical doctors how to look at AI at various workstations. We also have panels, we have debates, and this promises to be an exciting program. And this will probably, we believe, that this will give a lot of impetus to AI work at the hospital and AI work in general.
Artificial intelligence एक बहुत ही महत्वपूर्ण शब्द है जो आने वाले समय में मेडिकल साइंस को चमत्कारित करने वाला है।
इसमें इम्पॉर्टेंट चीज़ है कि ये समय बचाएगा हमारा। जैसे कि हम एक सिंपल ECG देख के ये बता सकते हैं कि ये ECG जिस व्यक्ति की है उसकी उम्र कितनी है, वो महिला है या पुरुष है, उसको आने वाले समय में हार्ट अटैक हो सकता है, नहीं हो सकता है, उसको लाइफ का रिस्क कितना है, यानी मृत्यु का चांसेस क्या है, इरेगुलर बीट या एरिथमिया होने का चांसेस क्या है। लेकिन इसके कुछ लिमिटेशंस हैं, क्योंकि ये डिपेंड करता है डाटा पे जो इंसान ही फीड करता है। तो अगर अच्छा डाटा लिया गया है तो ही अच्छा रिजल्ट दे पाएगा। इसकी लिमिटेशन दूसरी ये है कि इसमें लोगों की प्राइवेसी जा सकती है, तो हमें कुछ रेगुलेशंस बनाने पड़ेंगे, एथिकल इश्यूज हैं। ये समझिए कि आर्टिफिशियल इंटेलिजेंस इंटेलिजेंट है, लेकिन इसको ह्यूमन विजडम की ज़रूरत है।
Today is an era of symbiotic existence. In this symbiosis, artificial intelligence has to synthesize with human intellect. Artificial intelligence will do collection of data, processing of this data to help standardization of medical care.
Artificial intelligence के बारे में जो मैं बताना चाहूँगा तो ये बहुत ही इम्पोर्टेंट टॉपिक है आज के लिए। ये मैं कॉन्ग्रेचुलेट करना चाहता हूँ Bombay Hospital Institute of Medical Sciences and National Academy of Medical Sciences को। इन्होंने एक बहुत अच्छा महत्वपूर्ण टॉपिक चुना है सबके लिए और इसमें इससे डिजीज़ेस जो है वो प्रेडिक्ट कर सकते हैं। दिन भर के जो कॉन्फ्रेंस है ये बहुत ही सभी मेडिकल लोगों के लिए और आम आदमी के लिए भी बहुत ही उपयोग रहेगी है sir.
We are dedicating this conference in memory of Dr. B.K. Goel, who is the founder, dean of the college, and it is only because of his effort that the Bombay Hospital Institute of Medical Sciences could be established. And his contribution for the growth of this college is maximum. So I am honoring him. I have learned a lot of things from him, and it's indeed an honor for me in person that I am taking the legacy forward for the social service, for the academic services, and taking Bombay Hospital to new heights. So it is a wonderful opportunity for Bombay Hospital people to be associated with the National Academy of Medical Sciences.
Very happy to be here. I have just spoken on the intersection of artificial intelligence and healthcare. Me, by myself being from a medicine background, I have been utilizing AI solutions specifically focused on low resource setting. This is a fantastic Conference that has been organized, because this is the need of the hour, where people from different domains, especially transdisciplinary domains like healthcare and artificial intelligence, come together and think about solutions that can be developed specifically for India. So that's the focus of my lab at IIT Bombay, and that's what I spoke about. And organizations like Bombay Hospital or organizing such important events should be applauded.
Aapla Maharashtra या कार्यक्रमाचा आजचा रंगतदार एपिसोड तुम्हाला नक्कीच आवडला असेल याची मला पूर्ण खात्री आहे. पण हो, आता वेळ झाली आहे कार्यक्रमाची सांगता करण्याची. पण पुढच्या भागात आपण अशाच आनंददायी आणि रंजक घडामोडी घेऊन भेटणारच आहोत. आणि हो, आपला महाराष्ट्र या कार्यक्रमाबद्दल तुमची प्रतिक्रिया तुम्ही आम्हाला ईमेल IDवरून कळवू शकता. तोपर्यंत मला अनुमती द्या. नमस्कार.